AR Auto Spare Hub, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी एक सुवर्ण संधी. तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण कोणता व्यवसाय करावा हे समजत नाही. चला तर मग AR Auto Spare Hub बरोबर मिळून टू व्हीलर स्पेअर पार्ट शॉपची फ्रँचायझी घेऊन स्वतःचा हक्काचा व्यवसाय सुरू करूया. AR Auto Spare Hub बरोबर व्यवसाय करण्याचे फायदे. AR Auto Spare Hub तुमच्याकडून कोणतीही फ्रँचायझी फी अजिबात घेत नाही. 20 वर्ष ऑटोमोबाईल क्षेत्रात असलेली अनुभवी टीमचा सपोर्ट तुम्हाला मिळतो. सर्व प्रकारच्या टू व्हीलर बाईकचे स्पेअर पार्ट्स एकाच ठिकाणी अवेलेबल करून मिळतात. मार्केट रेटपेक्षा कमी किमतीमध्ये तुम्हाला स्पेअर पार्ट अवेलेबल करून मिळतात. स्पेअर पार्टला वॉरंटी मिळते. व्यवसाय सुरू करण्यासाठी संपूर्ण ट्रेनिंग दिली जाते. कंपनी एक वर्ष तुमच्या शॉपची मार्केटिंग सुद्धा करते. एका तालुक्यात फक्त एकच फ्रँचायझी देते. तुम्ही तुमच्या बजेटनुसार कोणतीही फ्रँचायझी घेऊ शकता. फ्रँचायझीचे प्रकार: होलसेल व्यवसाय फ्रँचायझी, इन्व्हेस्टमेंट फक्त 1 लाख रुपये. मिनी फ्रँचायझी, इन्व्हेस्टमेंट 2.5 लाख रुपये. यामध्ये तुम्हाला कंपनी सपोर्ट, स्पेअर पार्ट्स आणि कॉम्प्युटर सेटअप व बिलिंग सॉफ्टवेअर मिळेल. स्मार्ट फ्रँचायझी, इन्व्हेस्टमेंट 5,50,000 रुपये. यामध्ये तुम्हाला computer setup, shop name board, tool kit, एक workshop ramp, WiFi system, dress code, T shirt, CCTV कॅमेरे, office chair, counter, spare parts rack, branding, digital marketing support, billing software आणि सगळ्यात महत्त्वाचे 2.5 लाख ते 3 लाखापर्यंत ब्रँडेड स्पेअर पार्ट्स. तर वाट कसली बघताय? लगेचच आलेल्या संधीचा फायदा घ्या आणि खाली दिलेल्या आमच्या व्हॉट्सअप बटनावर क्लिक करून तुमचं नाव आणि पत्ता मेसेज करा. तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली जाईल.